मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी भाजपला घाम फोडला असतानाच आता मात्र केंद्रातून भाजपचं सर्वात मोठं लोटांगण. मित्रांनो, देशभरासह राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात आता सत्तांतर, देशात नरेंद्र मोदींची सत्ता होणार पार. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रासह देशभरात नरेंद्र मोदींना नाकी नऊ आणले होते. ठाकरेंना घाबरून सध्या देशभरात नरेंद्र मोदींसह भाजप अख्खी कामाला लागली होती. आता बातमी येते थेट दिल्लीतून. नेमकी काय बातमी? आता थेट नरेंद्र मोदींच्या सत्तेला बसणार हादरा, खुर्ची जाणार, पुन्हा येणार इंडिया आघाडी. नेमकी काय बातमी? काँग्रेस आमदार संजय तिवारी उर्फ मुन्ना यांनी आता थेट संपूर्ण बिहारमधली बातमी सांगितली आहे. नाराज असलेले नितीश कुमार लवकरच आता एन डी एची साथ सोडून महाविकास आघाडीसोबत, इंडिया आघाडीसोबत येणार आहेत. त्यांच्या नाराजी मागचं कारण म्हणजे त्यांचे ड्रीम असलेले बिहार राज्याला विशेष द राज्याचा दर्जा मिळवणं हे आता झालं नाही. केंद्र सरकारच्या थेट नकारामुळे नितीश कुमार इतके नाराज झालेत की त्यामुळे ते नीती आयोगाच्या बैठकीलाही हजर राहिले नाहीत, असं त्यांनी सांगितलं आहे. वारंवार पलटी मारणाऱ्या नितीश कुमारांना आता संपूर्ण बिहारच्या राजकारणामध्ये पाहिलं जात आहे. त्यामुळे देशाच्या राजकारणात पुन्हा नितीश कुमार भाजपला तगडा झटका देऊन पुन्हा इंडिया आघाडीसोबत येणार असल्याचं सुतोवाच सध्या बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यामध्ये चर्चेला वेग आला आहे. यामुळे आता थेट उद्धव ठाकरेंनी भाजपला घाम फोडला असतानाच आता केंद्रातून देखील नरेंद्र मोदींच्या खुर्चीला आता घरी बसावं लागतंय काय, अशी चर्चा आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? नितीश कुमार पुन्हा एकदा इंडिया आघाडीसोबत येऊन नरेंद्र मोदींना पायउतार करतील का आणि त्यांनी करावं का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.